नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी जागोजागी मतदानाचं काम जे आहे सर्वत्रीकडं होणार आहे. फक्त एकच सांगणं असेल मित्रांनो, आता आमच्या भागामध्ये दोन ग्रामपंचायती येतात, एक रुईखैरी आणि दुसरं टाकळहाट. तर रुईखैरीमध्ये मित्रांनो एकच गोष्ट थोडं सांगायची होती, म्हणजे तिथे म्हणजे एक मदत म्हणू शकता किंवा एक सहकार्य म्हणू शकता. त्या लोकांनी आताच तिथे थोडं चिवड्याचे वगैरे काम थोडं, तर मित्रांनो तिथे थोडं त्यांनी चिवडा वाटपाचा वगैरे सगळा कार्यक्रम केलेला आहे. आणि ज्यांचे ज्यांचे मतदान ज्या रुईखैरीच्या ज्या भागामध्ये आहे तर त्यांनी तिथे जे वयोवृद्ध जे लोकं असतात त्यांना ते लोकं नेण्या आणण्याकरता गाडीचं त्यांनी व्यवस्था केलेली आहे. पण हीच गोष्ट मित्रांनो आमच्या टाकळहाटच्या ग्रामपंचायतीमध्ये होत नाही. एक त्याचंच थोडाच थोडं मला वाईट वाटतं आहे. बाकी जास्त काही माझ्याकडे काही बोलण्यासारखं नाही आहे. फक्त एवढंच म्हणून मित्रांनो, एक टाकळहाट ग्रा ग्रामपंचायती कडनं थोडं एक यांच्याकडनं थोडं एक सहकार्य असायला हवं होतं की जे जे वयोवृद्ध जे लोकं आहेत तर त्यांना एक थोडं सहकार्य म्हणून त्यांना नेण्या आणण्याकरता थोडं गाड्यांची वगैरे व्यवस्था थोडं व्हायला हवी होती. एवढंच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडं सांगणं असेल. मित्रांनो, वयोवृद्ध लोकांकडनं काही काही चालणं वगैरे होत नाहीत, त्यांना थोडं किंवा ज्यांचं कोणाचं मतदान कुठं असतं, कोण कोणीकडं असतं. आता काही लोकांचं मतदान काही भागांमध्ये गेलेलं आहे आमच्याकडे, जसं की आमच्याकडला भाग म्हणलं म्हणजे जसं आता गणेशपूरमध्ये आमच्या मतदान होत असेल, बीड गणेशपूरमध्ये, तर तो मतदान काही ठिकाणी म्हणजे दुसरीकडे टाकण्यात आला आहे. काही वटेघाट तर काही टेंबरी किंवा मग टाकळहाट अशा ठिकाणी मित्रांनो बऱ्याच जणांचे काही काही लोकांचे मतं इकडे तिकडे झालेले आहेत. तर एक ग्रामपंचायत म्हणून एक त्यांचं थोडं सहकार्य असलंच पाहिजे की जे वयोवृद्ध जे लोक आहेत किंवा ज्यांचे ज्यांचे जे मतं आहेत. आता हेच बघा, आमच्या शेजारची एक ग्रामपंचायत आहे रुईखैरी म्हणून, तिथल्या लोकांसाठी आमच्याकडे मित्रांनो दोन ग्रामपंचायत असतात, तर त्याच्यामुळे रुईखैरी आणि टाकळहाट. तर रुईखैरींचं मित्रांनो एवढं छानपैकी सहकार्य असतं की काही बोलायचं कामच नाही, खूप छान सहकार्य असतं. आताच त्यांनी ते सकाळी सकाळी चिवड्यांचा वगैरे वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि ज्यांचे ज्यांचे मतं रुईखैरीत आहेत तर त्यांना ते गाड्यांनी मोठ्या नेणं आणणं करतात, फोर व्हीलर. आणि हेच काम मित्रांनो आमच्या ग्रामपंचायतीमध्ये बघा टाकळहाटच्या, ज्यांचे ज्यांचे मतं टाकळहाटला किंवा कुठे का असेना इथे जवळपासच, पण त्यांना एक गाडीसुद्धा देखील पाठवलेली नाही आहे. एक सहकार्य मित्रांनो म्हणून एवढं कमीत कमी तरी करायला हवं होतं की जे वयोवृद्ध जे लोक आहेत त्यांच्याकरिता हे साधन असायला हवं होतं, एवढंच माझं सांगणं होतं. बट असो, दुर्दैवच म्हणावं लागेल.
किमान काही काही लोकांची मतं समजा मित्रांनो, ज्यांना चालना वगैरे चालता फिरता जे नीट येतं तर त्यांना ते काही लोकं आपापल्या गाड्याने जात येत असतात, त्यांचा काही प्रश्न नाही. परंतु मित्रांनो, ज्या वयोवृद्ध जे लोकं असतात त्यांना फिरण्यात थोडा त्रास वगैरे होत असतो, तर त्यांच्याकडे त्या एक थोडीशी सुविधा म्हणून एवढी काम तर आपण निश्चित करू शकलो असतो असं मला वाटतं आहे. तर माझं काही फारसं त्याबद्दल बोलणं काही नसेल, किमान माझी गोष्ट कदाचित लोकांना वाईटही वाटत असेल, परंतु एक मत म्हणून मला असं वाटलं, त्यामुळे तुमच्याशी शेअर करतो आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद आणि नमस्कार.